अलविदा वीरू हा ऐकताना हृदय किती नाजूक झालंय ना, मात्र हे खरं आहे. bollywood Legend Dharmendra आज काळाच्या पडद्याआड गेलेत. यामुळे केवळ बॉलिवूडवर नाही तर संपूर्ण जगावर शोककळा पसरली. मागील अनेक दिवसांपासून धर्मेंद्रांच्या प्रकृतीबाबत बातम्या येत होत्या. काही दिवसांपूर्वी त्यांच्या निधनाची अफवा सुद्धा पसरवली होती. मात्र आज बॉलिवूडचा ही मॅन वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी हरपल्याची खरी बातमी आली आणि सर्व वातावरणात बदल झाला. धर्मेंद्र यांनी एकोणीसशे साठ मध्ये दिल भी तेरा हम भी तेरे या हिंदी चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण केले. मात्र त्यांचे नाव गाजले ते शोलेमधल्या वीरूने. शोलेमधील जय आणि वीरू ही जोडी आजही आणि भविष्यातही मैत्रीचे प्रतीक म्हणून अजरामर राहणारी आहे. पण यावेळी वीरूने जयला फसवले असे म्हणावे लागेल. शोलेसह धर्मेंद्र यांनी त्यांच्या अभिनयाच्या कारकिर्दीमध्ये तीनशे चित्रपटात काम करत गेली सहा दशकं बॉलिवूडवर राज्य केलंय. धर्मेंद्र यांच्या अभिनयामुळे त्यांना दोन हजार बारा मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. तसेच घायल चित्रपटासाठी नॅशनल फिल्म अवॉर्ड आणि फिल्मफेअर I I F A आणि अप्सरा फिल्म प्रोड्युसर गाईडचा जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. त्यांच्या घायाळ चित्रपटाला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळालाय. बॉलिवूडमधील हँडसम, बेधडक आणि हरहुन्नरी वीरुला अखेरचा मानाचा सलाम.